बैठक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, पण बैठकीलाच कुणी गेलं नाही.
प्रस्ताव कुठे पाठवला होता?
असं मग बैठकीला जाणं गरजेचं नव्हतं असं वाटतं.
प्रस्तावच आला नाही ना. प्रस्ताव आल्याशिवाय अजेंडा काय कसा कळणार?
सगळ्यांना आमंत्रण होतं असं त्यांचं म्हणणं.
आमंत्रण आलं पण अजेंडा काय?
आरक्षणाच्या संदर्भात सरकारने गेल्या आठवड्यामध्ये सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, मात्र विरोधी पक्षात म्हणजे अर्थात राष्ट्रवादी असेल, शरद पवार गट, हे कुणीही उपस्थित त्या ठिकाणी राहिलेलं नाही. खरंच किती हे सिरियस आहेत आणि शरद पवारांसारख्या नेत्यांनी तर उपस्थित राहायला हवं होतं, कारण यांनी याच्या अगोदर आरक्षण दिलंय तर त्याच्यावर हा
नाही, त्याला जोडून त्याला जोडून असं ते बोलताना असं म्हणाले की बारामतीतून विरोधी पक्षाच्या नेत्यांना फोन गेला आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांनी बैठकीला जाणं टाळलं. म्हणजे त्यांनी अर्थात शरद पवारांवरती निशाणा साधले, असं सांगतात की शरद पवारांनीच फोन केला त्यामुळे विरोधी पक्षात गेला.
विचार असा विरोध कुणीच गेलं नाही.
ह्याचा प्रूफ आहे का त्यांच्याकडे? सी डी आर काढून बघू ना कोणी कोणाला फोन केला. काय फार अवघड नाही का?
पण ताई, तुम्हाला असं वाटत नाही का गरजेचं होतं यासाठी जाणं?
काय नाही नाही आम्ही प्रस्ताव मागितला होता.
जेव्हा
मी स्वतः ऑफर केली आहे. मी गेले दहा वर्ष आरक्षणावर आरक्षणावर हे आत्ता बोलताय. मी दहा वर्ष कुठे पारलं पाहिजे, कुठे बोललं पाहिजे आरक्षणाबद्दल? संसदेत. संसदेत तुम्ही डेटा काढून बघा, मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या आरक्षणाबद्दल सातत्याने प्रस्ताव आणा, प्रस्ताव आम्हाला पाठवा, आम्ही ताकदीने तुमच्याबरोबर उभं राहू, पण प्रस्ताव तर हातात आला पाहिजे. आत्तापर्यंत दहा वेळा या केंद्र सरकारनी, जे आधी मोदी सरकार होतं, आता ते एन डी ए सरकार म्हणतात, तर त्याच सरकारमध्ये म्हणजे मोदी सरकारनी दहा वर्षामध्ये अनेक आरक्षणाची बिलं ऐकली, प्रत्येक आणली. त्या प्रत्येक बिलावर अर्जुन मुंडाजी मंत्री होते, प्रत्येक बिलावर मी बोललेले, प्रत्येक बिलावर. आणि मी हाच मुद्दा मांडलाय की एक देशासाठी कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल आणा. महाराष्ट्रात आरक्षणाचा विषय, मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये, अनेक राज्यांमध्ये एक कॉम्प्रिहेन्सिव्ह बिल आणा, दोन तीन चार दिवस चर्चा करू आणि एक काहीतरी निर्णय घेऊ. आणि महाराष्ट्र सरकारने तो प्रस्ताव प्रस्ताव तर आम्हाला दिला पाहिजे.
ताई त्याच्यासाठीच ही बैठक सर्वपक्षीय बैठक बोलवली होती, पण बैठकीलाच कुणी गेलं नाही.
प्रस्ताव कुठे पाठवला होता?
असं मग बैठकीला जाणं गरजेचं नव्हतं असं वाटतं.
प्रस्तावच आला नाही ना. प्रस्ताव आल्याशिवाय अजेंडा काय कसा कळणार?
सगळ्यांना आमंत्रण होतं असं त्यांचं म्हणणं.
आमंत्रण आलं पण अजेंडा काय?
ते म्हणतात की आम्ही एकत्र बसून आपण अजेंडा ठरवू शकलो असतो.
हो, मग ते आम्हाला एर एरवी भेटतात ना सगळे. तुमच्या चॅनलवरती आम्ही जिन्यावर पन्नास वेळा सगळ्यांना एकामेकाशी बोलताना बघतो, मग तेव्हा का नाही बोलत?
म्हणजे बोलवलं नव्हतं असं म्हणायचं.
बोलवत नाही. आज अहो, जेव्हा तुम्ही आमंत्रण कुणाला दिलं मला नाही माहिती. माझं एवढंच म्हणणं आहे की पहिले आप पहिले आप कशाला करत बसताय? जर या सरकारला खरंच आरक्षण द्यायचं असतं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी एक फोन करावा, कुणालाही त्यांना योग्य वाटत तेव्हा, आणि मीटिंग करावी.
What is the problem?
या सगळ्या याच्यामध्ये मग सरकार तुमच्यावर ढकलतंय,
तुम्हाला बोलवलं तुम्ही जाणार का?
हो, मला अजेंडा पाठवला आणि मला बोलवलं तर मी दोन हजार टक्के मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाच्या हे सगळ्यांच्या आरक्षणाची जर त्यांनी मीटिंग लावली आणि हा सगळा अजेंडा असेल तर मी दोन हजार टक्के जाईन त्या मीटिंगला, पण त्यांनी लावली तर पाहिजे.
तुम्ही सरकार. आता जरांगे म्हणतात जे आमदार आमच्या आरक्षणाला म्हणजे ओबीसीतनं मराठा आरक्षणाला पाठिंबा देतील, त्यांना आम्ही पाडणार, मग ते महायुतीचे असो नाही तर मविआचे असो. म्हणजे जाहीर पक्षांनी भूमिका जाहीर करावी की ओबीसीतनं मराठा आरक्षणाला तुमचा पाठिंबा आहे की नाही. ही भूमिका अजून एकही पक्ष घेत नाही. का घेणार नाही? साहजिक एक असंवैधानिक आहे म्हणून पक्ष घेत नाही, पण ते त्यांची मागणी कुठे रेटतंय?
नाही, लोकशाही आहे, प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे ना, प्रत्येकाची मागणी.